पाचगावमध्ये आज रात्री साडेआठ वाजता प्रगती चौकामध्ये अमर बावडेकर आणि धनंजय गाडगीळ यांच्यावरती सात ते आठ लोकांनी हल्ला केलेला आहे. त्यामध्ये धनंजय गाडगीळ हे दवाखान्यात सी पी आरला अंत्यवेळेस म मरण पावलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये अमर बावडेकर हा जखमी झालेला आहे. तो सी पी आरमध्ये आता औषध उपचार घेतो आहे. सदरचा प्रकार साडेआठ वाजता झालेला आहे आणि ही राजकीय दुश्मनीतून, मागील दुश्मनीमधून घडल्याचं ते फिर्याद दिलेली आहे. ह्याच्यामध्ये आठ आरोपी निष्पन्न झालेले आहेत.